दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकच्या मालेगावमधून एक हादरवणारी घटना समोर आली आहे. मालेगाव तालुक्यात एका अल्पवयीन मुलीचा संशयास्पदरित्या मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. गावातल्याच एका नराधमाने या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केल्याचं समोर आलं असून नागरिकांनी आक्रमक भूमिका घेत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. काय आहे हा संपूर्ण प्रकार? समोर आलेल्या माहितीनुसार मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळून आल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. आजही डोंगराळे ग्रामस्थांनी या घटनेवरून आक्रमक भूमिका घेत मालेगावपासून महामार्ग रोखला आहे. या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. संपूर्ण प्रकरणावरून भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी संताप व्यक्त करत खळबळजनक खुलासा केलाय.
नमस्कार. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या छोट्या गावात तीन वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष प्रकार झाला. अशा घटना ऐकल्यावर काळीज पिळवटून निघतं. सकाळपर्यंत खेळणारी, दुडूदुडू धावणारी, हसणारी ती लहानगी दुपारी सापडेना म्हणून घरच्यांनी शोध सुरू केला. गावभर शोध घेतल्यानंतर ती गंभीर अवस्थेत आढळली आणि नंतर मृत्यू झाल्याचं संपलं आणि होत्याचं नव्हतं झालं. प्राथमिक तपासात असं समोर आलंय की गावातीलच एक चोवीस वर्षाचा तरुण, ज्याचं पूर्वी साधारण एक महिन्यापूर्वी मुलीच्या वडिलांशी भांडण झालेलं आणि म्हणून त्याने त्या निरागस बाळावर अशा असुरी पद्धतीने राग काढला, तिच्यावर अत्याचार करून नंतर तिचा जीव घेतला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत अर्ध्या तासात त्या हरामखोर विजय खैरनारला अटक केली आहे. अशा राक्षसी मनोवृत्तीला महाराष्ट्रात थारा नाही. आम्ही पीडित कुटुंबासोबत खंबीरपणे उभे आहोत. या प्रकरणात त्या चिमुकलीला न्याय मिळावा म्हणून देवाभाऊंच्या नेतृत्वात सरकार सर्वतोपरी मदत करणार आहे. पीडित कुटुंबियांना चांगल्यात चांगला वकील देऊन फास्ट ट्रॅकवर केस चालवली जाईल आणि त्या हरामखोराला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीच व्हायला पाहिजे आणि तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. मला हेच सांगायचंय, समाजात असे वावरणारे विकृत लांडगे यांना ठेचायची आता वेळ आलेली आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही आपण सगळ्यांनी हातात हात घालून ही विकृती संपवायला पाहिजे.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील तीन वर्षाच्या मुलीसोबत अमानुष प्रकार झाला. सकाळपासून खेळणारी मुलगी सापडेना म्हणून कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. शोध घेत असताना मुलगी गंभीर अवस्थेत सापडली. तिला रुग्णालयात नेले असता मृत्यू झाल्याचं समोर आलं.
प्राथमिक तपासात आरोपी विजय खैरनारचे मुलीच्या वडिलांसोबत भांडण झाले होते. महिनाभरापूर्वी झालेल्या या भांडणाचा राग मनात धरून या नराधमाने अल्पवयीन मुलीसोबत सैतानी कृत्य केले. पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली आहे. अशा राक्षसी वृत्तीला महाराष्ट्रात थारा नाही. हरामखोराला कठोर शिक्षा होईल. नराधमाला फाशी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असं चित्रा वाघ यांनी सांगितलंय. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.